श्री बसवराज प्रशाला करजगी येथे बावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन मोठ्या थाटात संपन्न. दिनांक एकोणीस व वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक व पंचायत समिती शिक्षण विभाग अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने व्यवसाय शिक्षण प्रशाला करजगी येथे दोन दिवसीय बावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब व प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी श्री सोमेश्वर स्वामी साहेब यांनी केले. दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने झाले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून विज्ञान प्रदर्शनाचे उद्देश व महत्त्व सांगितले व अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेबांनी सायन्स या शब्दाचे पूर्ण रूप सांगितले. दिनांक वीस डिसेंबर रोजी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रदर्शनात तालुक्यातील एकूण दीडशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच पंधरा शिक्षक व दोन प्रयोगशाळा सहाय्यक यांनी सहभाग यात घेतला होता. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष पंचायत समिती अक्कलकोटचे गटशिक्षणाधिकारी माननीय प्रशांत आरबाळे साहेब हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब हे उपस्थित होते. प्रदर्शनामध्ये प्राथमिक शिक्षण गटात प्रथम क्रमांक अश्विनी रावसाहेब साळुंके, द्वितीय ईसा गुडूबाई नागणसुरे व तृतीय दिनकर तुकाराम भारती यांनी, तर माध्यमिक शिक्षण गटात प्रथम क्रमांक श्रीशैल बसवणप्पा कलशेट्टी, द्वितीय श्याम भीमाशंकर देशेट्टी, तृतीय रामणप्पा अजगुंडे. प्रयोगशाळा सहाय्यक गटात प्रथम सिद्धराम भीमशा मुली, द्वितीय प्रदीप सुभाष पांढरे, तर विद्यार्थ्यांमध्ये प्राथमिक गटात प्रथम क्रमांक श्रेयस संभाजी सावंत, द्वितीय सचिन चंद्रकांत भैरामडगी, तृतीय अंकुश अमर पराग, माध्यमिक गटात प्रथम नितीय नंदकुमार कोणदे, द्वितीय भाग्यश्री रेवणसिद्ध कलशेट्टी, तृतीय ओम अंबरनाथ अंदेवाडे यांनी क्रमांक पटकावला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव व करजगी गावचे सरपंच माननीय विवेकानंदजी उंबरजे, उपसरपंच शब्बीर पटेल, संस्थेचे संस्थापक पंचप्पा शावळ गुरुजी, भीमाशंकर खसकी, शिवशंकर कलमाडे, मल्लिकार्जुन कारले, कुडलप्पा खजुरी गुरुजी, करजगीचे केंद्रप्रमुख लक्कप्पा पुजारी, मंगळूरचे केंद्रप्रमुख शिंदे सर, माजी पर्यवेक्षक चंद्रशेखर चडचण, प्राचार्य शिवानंद बिराजदार, पर्यवेक्षक शिवानंद सिंदगी आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे प्रशालेतर्फे स्वागत व सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश पिरगुंडे व किशोरकुमार पोद्दार यांनी केले, तर आभार सावंत सर यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने करण्यात आली. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.